समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
इथे साक्षात पुंडलिकाला विठ्ठल भेटायला आलेला आहे आणि तो विठ्ठलाला काय सांगतोय? पुंडलिक पुंडलिक म्हणतोय, हे विठ्ठला, आलायस ठीक आहे, पण माझी सेवा संपू दे. कोणाची सेवा करत होता? आई वडिलांची सेवा करत होता. आणि त्यांनी वीट टाकली आणि त्याला सांगितलं, माझी सेवा संपूपर्यंत तू विटेवर उभा राहा. किती विवेकी आहे लक्षात घ्या. ही सेवा म्हणजे भक्ती आहे, सेवा म्हणजे भक्ती आहे आणि भक्तीची फलश्रुती म्हणजे आनंद आहे.
आपण मंदिर व मठात एवढे अडकलो आहे की आपण आनंद विसरून गेलो आहे. सेवा म्हणजे भक्ती, फलश्रुती म्हणजे आनंद. हा आनंद भक्तियोगातून मिळतो. भक्ती विवेकनिष्ठ असावी. देव दगडात नाही, तो आपल्या परमात्म्यात असतो. संपूर्ण ज्ञानेश्वरी विवेकनिष्ठेवर आधारित आहे. विश्वास आणि श्रद्धेने सेवा करणे म्हणजे भक्तियोग होय. भक्तियोग हा आत्मपरिवर्तनाचा मार्ग आहे. भक्तीची फलश्रुती म्हणजे आनंद होय. साधनाशिवाय प्राप्त होणारा आनंद म्हणजे मोक्ष असल्याचे प्रतिपादन प्रसिद्ध कवी व वक्ते प्राध्यापक राजा माळगी यांनी केले. थोर समाजसेविका व भिलवडी शिक्षण संस्थेच्या माजी अध्यक्षा कैलासवासी डॉक्टर चंद्राताई शेनोलीकर यांच्या तिसाव्या स्मृतिदिनानिमित्त भिलवडी शिक्षण संस्थेच्या वतीने आयोजित कार्यक्रमात ज्ञानेश्वरीतील भक्तियोग या विषयावरील व्याख्यान प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी भिलवडी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब चोपडे होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर चंद्राताई शेनोलीकर यांच्या समाधीचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. संस्थेच्या वतीने आयोजित विविध स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र, रोख रक्कम, बक्षीस देऊन गौरव करण्यात आला. यापुढे बोलताना प्राध्यापक राजा माळगी म्हणाले की डॉक्टर चंद्राताई शेनोलीकर यांनी कार्य कर्मयोगाच्या माध्यमातून केलेल्या कामाची ठिकाणे तीर्थक्षेत्र बनतील. भिलवडी शिक्षण संस्था ही आदर्श मूल्य घेऊन काम करणारी संस्था आहे. त्याग आणि समर्पण वृत्तीने शिक्षण क्षेत्रात काम करणे हीच त्यांना आदरांजली ठरेल. भिलवडी शिक्षण संस्थेचे सचिव मानसिंग हाके यांनी प्रास्ताविक व स्वागत केले. प्राचार्य डॉक्टर सुरेश शिंदे यांनी पाहुणे परिचय केला. सहसचिव के डी पाटील यांनी सूत्रसंचालन केले. विजय तेली यांनी आभार मानले. यावेळी सांगली जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड, भिलवडी शिक्षण संस्थेचे विश्वस्त गिरीश चितळे, अशोक चौगुले, संचालिका लीना चितळे, संचालक महावीर वठारे, चंद्रकांत पाटील, प्राध्यापक धनंजय पाटील, संभाजी सूर्यवंशी, सदाशिव तावदर, मुकुंद जोग, मुख्याध्यापक संजय मोरे, सुकुमार किणीकर, विद्या टोणपे, स्मिता माने, सुचेता कुलकर्णी, श्रेयस पाटील आदींसह भिलवडी व परिसरातील मान्यवर, पालक, आजी माजी विद्यार्थी, विजेते स्पर्धक उपस्थित होते. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली.
शेनोलीकर यांच्या तिसाव्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने
आपल्या संस्थेमध्ये मला येण्याचा योग आला. चंद्राबाई शेनोलीकर सातारा जिल्ह्यामध्ये जन्माला येऊन सुद्धा या कृष्णाकाठच्या भिलवडी या गावामध्ये वैद्यकीय आणि आध्यात्मिक आणि शैक्षणिक सेवा जी केलेली आहे, खरोखर ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि खऱ्या अर्थाने हा त्यांचा भक्तियोगच आहे. आज मला जो विषय देण्यात आलेला आहे तो विषय म्हणजे ज्ञानेश्वरीतील भक्तियोग. भक्ती म्हणजे श्रद्धा आणि श्रद्धेला विवेकाची जर जोड असेल तर त्याच्यातून अंधश्रद्धा निर्माण होत नाही. भक्तीमध्ये आत्मशोध आणि आत्मपरीक्षणाला खूप महत्त्वाचं स्थान आहे. आपण आत्मपरीक्षणातून आत्मपरिवर्तन करून घेतलं तर भारतीय संस्कृतीमध्ये ज्याला मोक्ष असं म्हणतात ते मोक्ष म्हणजे दुसरं तिसरं काय नसून आनंदालाच मोक्ष असं म्हटलेलं आहे. भक्तीला विवेकाची जोड असेल तर आत्मपरीक्षणातून आपल्याला अल्टिमेट हॅपीनेस मिळतो आणि हा अल्टिमेट हॅपीनेस म्हणजेच भक्तियोग. भक्तियोग ही एक साधना आहे आणि या साधनेमध्ये चार बाणीचा प्रवास आहे: वैखरी, मध्यमा, पश्यंती आणि परा. आणि परावस्थेला ज्या वेळेला भक्ती पोचते त्यावेळेला मै बैठा आराम मेरा जप करे प्रभुराम अशा पद्धतीचं सेल्फ रिअलायझेशन होतं आणि यालाच खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वरीतील भक्तियोग असे म्हणतात. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.